शंभूराजे की धरती पर
एक धक्का और दो,
औरंग्या की कबर तोड़ दो, औरंग्या की कबर तोड़ दो.
और दो, अरे औरंग्याच्या बैलाला, या औरंग्याच्या पिल्ल्यांच्या बैलाला.
या औरंग्याच्या कबरीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
करायचं काय?
उखडून टाकू सर्व काय.
हे औरंगजेबच्या कबरीचं करायचं काय?
उखडून टाकू सर्व काय.
अब भारत देश का बल, भारत छत्रपती शंभूराजे की सन्मान में
बजरंग दल. बजरंग दल मैदान में, दल मैदान में.
देश का बल,
बजरंग दल.
धर्मद्वेष्टा आणि क्रूर क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या आपल्या मातीत नसता कामा. या कबरला हटवण्यासंदर्भात आज हे राज्यव्यापी आंदोलन विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून आम्ही या राहत्या शहरात करत आहोत. या औरंगजेबाची कबर हटवण्याचं प्रमुख कारण म्हणजे या औरंगजेबाने आमच्या छत्रपती शंभूराजांना चाळीस दिवस हालहाल करून मारलं. गुरु तेग बहादुरांना धर्माच्या आधारावर हालहाल करून मारलं. तसेच गुरु गोविंद सिंगांच्या दोन्ही चिरंजीवांना, दोन्ही मुलांना हाल हाल करून मारलं. आणि हे सगळे जे हाल झाले हे धर्माच्या आधारावर झाले. त्यांनी जिहाद स्वीकारला नाही, इस्लाम स्वीकारला नाही म्हणून त्यांना हाल हाल करून मारलं. आणि हा औरंग्या आपल्या महाराष्ट्रावर, या महाराष्ट्राच्या मातीवर एक कलंक आहे आणि हा कलंक पुसण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल म्हणून पुढच्या येत्या काळात ही कबर उखडून टाकणार. जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर ज्या प्रकारे आम्ही बाबरीचा त्या ठिकाणी तो ढाचा पाडला, त्याच प्रकारे औरंग्याची कबर उखडून एखाद्या नालीत, गटरीत आम्ही वाहून देऊ. जय श्रीराम.